विधानसभेच्या अध्यक्षांविषयी केलेल्या अपमानास्पद कृत्याविषयी आम्ही तिन्ही पक्ष मिळून हक्कभंग प्रस्ताव मांडणार दीपक केसरकर. पंतप्रधान विकास कामाचे उद्घाटन करतायत, त्यांचे अभिनंदन. जो निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिला त्यात आमची भूमिका मांडली. नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्ष आहेत, हे घटनात्मक पद आहे. विधानसभा अध्यक्षांचा अपमान करण्यात आला, त्यांच्या फोटोची विटंबना करण्याचा प्रकार काही लोकांनी केला आहे. हा महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा आणि जनतेचा अपमान आहे. न्याय देताना त्यांच्यावर कुठलाही दबाव येता कामा नये. त्यांचं काम निर्विघ्नपणे पार पाडण्यात आलं पाहिजे, ही संविधानाची तरतूद आहे. या तरतुदीला छेद देण्याचं काम काही लोकांनी केलं आहे. ज्यांनी हे केलं त्यांचे फोटो देखील आमच्याकडे आलेले आहेत. विधिमंडळाचे महत्त्वाचे सदस्य म्हणून यासंबंधी कारवाई झाली पाहिजे. हा विधिमंडळाचा हक्कभंग आहे आणि तिन्ही पक्ष मिळून आम्ही हक्कभंगाचा प्रस्ताव विधानसभेच्या अध्यक्षांकडे पाठवू. सभागृह याची गांभीर्यानं नोंद घेईल. आमच्या नेत्यांच्या बरोबर चर्चा करून हा हक्कभंगाचा प्रस्ताव विधिमंडळाकडे देऊ. विधिमंडळाची मानमर्यादा ठेवण्यासाठी जे जे करावे लागेल ते करण्यास आम्ही तयार. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी असं सांगितलं आहे.
वेगवेगळ्या वृत्तपत्रांना आणि चॅनलना आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेलीच आहे. परंतु एक गोष्ट निश्चितपणे, लोकशाहीचं जे सर्वोच्च सभागृह समजलं जातं राज्यामधलं, त्या विधानसभेचा ज्या प्रकारे अपमान हा करण्यात आला, राहुल नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्ष आहेत आणि ते एक घटनात्मक पद आहे. त्यांच्या फोटोची त्या ठिकाणी विटंबना करण्याचा प्रकार हा काही व्यक्तीने केलेला आहे. हा महाराष्ट्राच्या जनतेचा, महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा अपमान आहे. आणि ज्यावेळेला एखाद्या गोष्टीच्या संदर्भात न्याय देत असताना त्यांच्यावर कुठलाही दबाव येता कामा नये, त्यांना त्यांचं काम हे निर्विघ्नपणे पार पाडता आलं पाहिजे, ही संविधानिक तरतूद आहे. आणि या तरतुदीला छेद देण्याचं काम हे काही लोकांकडून केल्याचं आमच्या निदर्शनाला आलेलं आहे. त्याचे फोटोग्राफ हे वृत्तपत्रामध्ये छापून आलेले आहेत. निश्चितपणे विधिमंडळाचा एक जबाबदार सदस्य म्हणून मी या ठिकाणी अत्यंत नम्रपणे सांगू इच्छितो की या संदर्भातली आवश्यक ती कारवाई झाली पाहिजे. त्या ठिकाणी हा सरळ सरळ विधिमंडळाचा हक्कभंग आहे आणि या हक्कभंगाचा प्रस्ताव हे आम्ही तिन्ही पक्ष मिळून विधानसभेच्या अध्यक्षांकडे पाठवू आणि तो ज्यावेळेला हक्कभंग समितीकडे जाईल त्यावेळेला माझी खात्री आहे की सभागृह याची अत्यंत गांभीर्याने नोंद घेईल आणि अशा तऱ्हेचं कृत्य करण्याची हिंमत ही आजपर्यंत महाराष्ट्रातल्या कुठल्याही नागरिकांनी केलेली नव्हती, कारण ते सर्वोच्च सभागृह असतं, त्याला घटनात्मक अधिकार आहेत आणि या संदर्भातल्या प्रिव्हिलेज मोशनच्या संदर्भातले जे अधिकार आहेत ते सुद्धा सार्वभौम आहेत आणि त्याच्यामुळे हा प्रकार घडणं हे महाराष्ट्राला लांछनास्पद आहे. आम्ही निश्चितपणे त्याची नोंद घेतलेली आहे आणि लवकरच आमच्या नेते मंडळींशी चर्चा करून आम्ही हा हक्कभंग प्रस्ताव हा विधिमंडळाच्या अध्यक्षांकडे सुपूर्द करू आणि शेवटपर्यंत विधिमंडळाची जी सर्वोच्च स्थान आहे त्याचं वेगळं असं जे अस्तित्व आहे, त्याची वेगळी अशी जी गरिमा आहे ती कायम ठेवण्याच्या दृष्टीने जे जे करायला लागेल आम्ही निश्चितपणे करू. की त्यांचा निकाल जर कोणाला मान्य नाही तर त्याच्यावर ते अपील करू शकतात. हे करण्याचा अधिकार कुठल्याही नागरिकाला नाही आणि ज्या प्रकारे हे सगळं घडलं ते अत्यंत लांछनास्पद आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.